News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्षांसह काही नगरसेवक शरद पवारांच्या गटात दाखल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने गुरुवारी पिंपरी चिंचवडमधील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मते जाणून घेतली. शहरातील प्रश्न सोडवणार असल्याचं आश्वासन दिलं. बैठकीबद्दलचं ट्विट अजित पवार यांनी केलंय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत इनकमिंगला सुरुवात झाली, तर महायुतीमधील घटक पक्ष अस्वस्थ आहेत. पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह काही पदाधिकारी यांनी कालच शरद पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडणार अशी चर्चा रंगू लागली आहे. ही बाब अजित पवार यांनी गांभीर्यानं घेतली आहे. त्यामुळे पुण्यात गुरुवारी सकाळी तातडीची बैठक घेतली. यावेळी आमदार अण्णा बनसोडे, माजी आमदार विलास लांडे, योगेश बहल, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर, जगदीश शेट्टी, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, महिला आघाडीच्या अध्यक्षा कविता आल्हाट, युवती अध्यक्षा वर्षा जगताप, सतीश दरेकर आदी उपस्थित होते. अजित पवार म्हणाले, गेल्या अनेक दशकांपासून माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विश्वासू सहकारी, लोकप्रतिनिधी, पार्टी पदाधिकारी, माजी नगरसेवक यांच्याशी आज संवाद साधला. यावेळी शहरातील अनेक समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी त्वरित पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. पक्षाच्या पुढील वाटचाली संदर्भात चर्चा केली. पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा उत्साह आणि एकजूट आपल्याला आगामी काळात नक्कीच अधिक बळकट करेल असा विश्वास आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.